अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघाच मंगळवार, खरं तर आज असणारा मंगळवार हा श्रावण मासातील तिसरा श्रावणी मंगळवार आहे. मंगळवारचा दिवस हा माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे. या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, घरामध्ये असणारं जे काही दारिद्र्य आहे ते नष्ट करण्यासाठी आणि तुमच्या घराची भरभराट होण्यासाठी तुम्ही मंगळवारच्या दिवशी जे उपाय करता आणि ज्या सेवा करता ह्या सगळ्याच सेवा ह्या लक्ष्मीला प्रसन्न करणाऱ्या आणि घरात सकारात्मकता आणणाऱ्या असतात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच श्रावणातील तिसऱ्या मंगळवारचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, <clears throat> संपूर्ण श्रावण महिना हा धार्मिक कार्य करण्यासाठी, धार्मिक स्थळी जाऊन दानधर्म करण्यासाठी, पुण्याची कामं करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो आणि या संपूर्ण श्रावण महिन्यात असणारा प्रत्येक दिवस हा विशेष महत्त्वाचा असतो. सोमवार असेल, मंगळवार असेल, गुरुवार असेल, शनिवार असेल, पौर्णिमा असेल, चतुर्थी असेल, प्रत्येक विशेष तिथी आणि विशेष दिवस हा सेवा करण्यासाठी अत्यंत उपयुक्त असतो. आज श्रावणातील बरोबर तिसरा मंगळवार आहे. आजच्या या मंगळवारीच तुम्हाला हा एक अत्यंत साधा आणि सोपा उपाय करायचा आहे. बघा, बऱ्याच वेळा बऱ्याच ताईंच्या दादांच्या कमेंट्स किंवा पर्सनली की ताई आम्हाला असा काहीतरी एखादा शक्तिशाली मंत्र सांग की हा मंत्र म्हटल्याने आमची सर्व कामं होतील, हा एक मंत्र म्हटल्याने लक्ष्मी आमच्याकडे प्रसन्न होईल, हा एक मंत्र म्हटल्याने आमच्या इच्छा पूर्ण होतील किंवा हा एक मंत्र म्हटल्याने आमच्या कामातील अडचणी दूर होतील. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच मंगळवारी म्हणावायचा एक सिद्ध मंत्र सांगणार आहे. हा मंत्र म्हटल्यानंतर तुमच्या कामात कितीही अडचणी अडथळे येत असतील तर ह्या सर्व अडचणी नष्ट होतील, अडथळे दूर होतील आणि तुमच्या मनामध्ये असणाऱ्या कितीही कठीण इच्छा असतील तर त्या इच्छा पूर्ण होतील. हा उपाय तुम्हाला कुठल्याही श्रावणातील मंगळवारी करायचा आहे. मंगळवारपासून बघा, बरीचशी लोकं अशी आहेत किंवा मी स्वतःही याचा म्हणजे हा उपाय किंवा ही सेवा सुरू केलेली आहे. आजच्याच या मंगळवारपासून म्हणजे मी आज करणार आहे, खरं तर सांगते तुम्हाला, संकल्प मी केलेला आहे सकाळीच आणि आज संध्याकाळपासून या सेवेची मी सुरुवात करत आहे. तर लक्षात ठेवा, कुठल्याही मंगळवारपासून म्हणजे श्रावण महिना आहे, अत्यंत पवित्र महिना आहे, तर श्रावण महिन्यातील या मंगळवारपासून तुम्हाला कंटिन्यू 40 दिवस ही सेवा किंवा हा उपाय करायचा आहे. रोज 40 दिवस रोज रात्री झोपताना फक्त हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. ज्यांना काही केल्या 40 दिवस शक्यच नसेल, ताई खूपच होतात 40 दिवस, तर त्यांनी कमीत कमी 21 दिवस तरी हा उपाय करायचा आहे. बरीच अशी लोकं आहेत जी या सेवेचा किंवा या मंत्राचा संकल्प करतात, व्रत करतात, ठीक आहे.
आता कुठला मंत्र आहे, कसा म्हणायचा आहे, नक्की कुठली आणि कशी सेवा करायची आहे, हे सगळं काही मी पुढे व्यवस्थित तुम्हाला सांगणार आहे. फक्त त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. हा उपाय तुम्ही मंगळवारच्या दिवशी संध्याकाळी 6च्या पुढे रात्री 12च्या कधीही करू शकता. अगदी जेवण झाले, सगळं झाले, जेवणानंतर तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. फक्त झोपण्याच्या आधी आणि 12च्या आत, कारण मंगळवार संपण्याच्या आत तुम्हाला या उपायाची सुरुवात करायची आहे. बघा, आता हा जो उपाय आहे हा उपाय करण्यासाठी तुम्हाला देवघराच्या समोर बसायचा आहे. लक्षात ठेवा, संध्याकाळी 6 ते रात्री 12च्या आत कधीही हा उपाय करू शकतात. फक्त देवघरात माता लक्ष्मीची जिथे मूर्ती असेल किंवा फोटो असेल, प्रतिमा, श्रीयंत्र जे काही असेल त्याच्यासमोर एक दिवा लावायचा आहे. दिवा सकाळचा संध्याकाळचा लावलेला आहे आणि तो पेटताच आहे तर तोच दिवा ठेवा, वेगळा दिवा लावण्याची गरज नाही. फक्त अग्नी साक्षी असली पाहिजे. बसण्यासाठी एक आसन घ्यायचं आणि एका छोट्या प्लेटमध्ये किंवा एखाद्या छोट्याशा वाटीमध्ये 151 मोजून 151 अक्षदा घ्यायच्या, म्हणजे तांदळाचे दाणे. बासमती तांदूळ असेल तर उत्तम, घरातील कुठलाही तांदूळ घ्या पण तो अख्खा असावा. एका वाटीमध्ये एक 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 तांदळाचा दाणा अक्षदा काढून घ्या. अशा 151 अक्षदा ऑलरेडी तुम्हाला काढून घ्यायच्या आहेत. या सगळ्या अक्षदा ज्या आहेत त्या तुम्हाला कुंकवात मिक्स करायच्या. थोडं कुंकू घालायचं आणि कुंकवाने ह्या अक्षदा लाल करायच्या. आता देवघराच्या समोर बसून संकल्प करायचा की माता लक्ष्मी, मी तुझी एक भक्त आहे, मी अखंड तुझी सेवा करत आहे आणि मी अखंड जन्म तुझी सेवा करत राहील. माझ्या मनात असणारी ही इच्छा पूर्ण कर किंवा माझं अडलेलं हे काम मार्गी लाव, माझ्या कामात येणाऱ्या अडचणी दूर कर, माझ्या घराची भरभराट कर, माझ्या घरामध्ये यश आण, माझ्या घरातील पतीची, मुलांची, सगळ्या व्यक्तींची प्रगती होऊ दे, आमच्या घरामध्ये ज्या प्रगतीच्या आणि यशाच्या वाटा आहेत त्या खुल्या होऊ दे, असं माता लक्ष्मीला सांगायचं आहे. आणि 40 दिवसांचा किंवा 21 जेवढे दिवस तुम्ही करणार असाल तेवढ्या दिवसांचा संकल्प करायचा आहे. ठीक आहे, नुसतं बोला, अगदी बाकी काही करायची गरज नाही, फक्त बोलून संकल्प करा. बस दोन हात जोडा आणि बोला. इतकं झालं की त्याच्यानंतर जी अक्षदा आपण तिथे वाटीमध्ये ठेवलेली आहे त्यातील एक अक्षदा उचलायची. या तीन बोटांमध्ये, उजव्या हाताच्या या तीन बोटांमध्ये ती अक्षदा घ्यायची, मनात एक इच्छा धरायची आणि त्यानंतर जो मंत्र सांगतेय तो मंत्र म्हणायचा. मंत्र आहे ओम वसुंधरे नमः. ओम व सु, सुवरती टिंब येईल, वसुन ध र आणि र वरती एक काना येईल, वसुंधरे नमः. ओम वसुंधरे नमः, ओम वसुंधरे नमः. ठीक आहे, हा मंत्र म्हणायचा एक वेळा आणि हा तांदळाचा दाणा माता लक्ष्मीच्या समोर ठेवायचा. पुन्हा दुसरा तांदळाचा दाणा घ्यायचा या तीन बोटांमध्ये, पुन्हा एकदा मनात इच्छा धरायची, ओम वसुंधरे नमः माता लक्ष्मीच्या समोर अर्पण करायचा. तिसरा दाणा ओम वसुंधरे नमः अर्पण करायचा. चौथा दाणा ओम वसुंधरे अर्पण करायचा. पाचवा दाणा ओम वसुंधरे नमः अर्पण करायचा.
असे घेतलेले 151 दाणे, तांदळाचे जे दाणे आहेत हे 151 अक्षदा, 151 तांदळाचे दाणे, 151 वेळा ओम वसुंधरे नमः या मंत्राचा जप करत माता लक्ष्मीला अर्पण करायचे आहेत. ठीक आहे, इतकं करून झालं की त्यानंतर हे तांदळाचे दाणे अगदी मंगळवारची रात्रभर असेच ठेवायचे. तिथून उठायचं, तुमचं जे काही काम असेल किंवा अजून झोपणं, जेवणं जे असेल ते तुम्ही करू शकता. बुधवारच्या दिवशी जेव्हा तुम्ही सकाळी उठाल, स्वच्छ सुंदर स्नान करायचं, माता लक्ष्मीच्या समोर ठेवलेले जे अर्पण केलेले 151 तांदळाचे जे दाणे आहेत ते सगळे उचलायचे, काढायचे. एक लाल रंगाचं मोठं कापड घ्यायचं आणि त्याच्यामध्ये हे दाणे घालायचे आणि त्याला घट्ट गाठ मारायची आणि आपल्या तिजोरीत ठेवायचं. दुसऱ्या दिवशी बुधवारच्या दिवशी पुन्हा रात्री त्याच वेळात बसायचं देवघराच्या समोर, पुन्हा एकदा 151 तांदळाचे दाणे घ्यायचे, त्याच्यावरती कुंकू घालायचं, हे दाणे कुंकवामध्ये मिक्स करून लाल करायचे आणि पुन्हा एकदा माता लक्ष्मीचं ओम वसुंधरे नमः हा सिद्ध मंत्र म्हणत इच्छा व्यक्त करत माता लक्ष्मीला पुन्हा हे तांदळाचे दाणे एक एक करत अर्पण करायचे आणि 151 वेळा ओम वसुंधरे नमः या मंत्राचा जप करायचा. असं मंगळवारपासून सुरू केला तर मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार एकूण 40 दिवस. 40 दिवसाचा संकल्प केला तर पूर्ण 40 दिवस, 21 दिवसाचा संकल्प केला तर ओळीने पूर्ण 21 दिवस कंटिन्यू तुम्हाला रोज रात्री या मंत्राचा जप करत हे तांदळाचे दाणे, लाल तांदळाचे दाणे माता लक्ष्मीला अर्पण करायचे. जो तुमचा शेवटचा दिवस असेल 21वा किंवा 40वा, त्या दिवशी काय करायचं <clears throat> म्हणजे आता माझा आज 21वा दिवस आहे, आज रात्री 21वा दिवस माझा पूर्ण झाला. जो 21 दिवस पूर्ण झाल्यानंतर जो 22वा तुमचा दिवस असेल किंवा 40 दिवस पूर्ण झाल्यानंतर जो 41वा दिवस असेल त्या दिवशी ही तांदळांची पोटली जी आहे ती कपाटातून काढायची. रोज रात्री हे लक्षात ठेवा, रात्री अर्पण केलेले तांदूळ रोज सकाळी उठल्यानंतर त्या लाल कपड्यामध्ये साठवायचे, लाल कपड्यात ठेवायचे, गाठ मारायची, तिजोरीत ठेवायचे. पुन्हा संध्याकाळी 151 तांदूळ घ्यायचे, अर्पण करायचे. दुसऱ्या दिवशी परत ते अर्पण केलेले, अभिमंत्रित केलेले तांदूळ जे आहे ते लाल कापडामध्ये बांधून ते आपल्या तिजोरीत ठेवायचे. ठीक आहे, असं जेव्हा तुम्ही 21 दिवस किंवा 40 दिवस पूर्ण केले की 41व्या दिवशी किंवा 22व्या दिवशी काय करायचे, हे तांदूळ कपाटातून तिजोरीतून बाहेर काढायचे. यामधील थोडेसे तांदूळ घरातल्या 4 दिशांना शिंपडायचे आणि राहिलेले जे तांदूळ आहेत हे कुठल्याही लक्ष्मीच्या मंदिरात घेऊन जायचे आणि तिथे गेल्यानंतर अभिमंत्रित 40 किंवा 21 दिवस अभिमंत्रित केलेले हे सगळे तांदूळ आपल्या ओंजळीने माता लक्ष्मीला अर्पण करायचे. दोनही ओंजळीत घ्यायचे आणि माता लक्ष्मीला असे अर्पण करायचे आणि अर्पण केल्यानंतर ओंजळीत थोडेसे कणभर तांदूळ ठेवायचे आणि ते पुन्हा त्या लाल फडक्यात बांधून आपल्या घरी आणायचे आणि हे तांदूळ आपल्या तिजोरीत ठेवायचे. बघा, हा उपाय केल्यानंतर तुमच्या घराची प्रगती कुणी रोखू शकणार नाही, तुमच्या घरात बरकत येण्यापासून तुम्हाला कुणीच थांबवू शकणार नाही. हा उपाय केल्यानंतर आर्थिक समस्या दूर होतील, आर्थिक अडचणी दूर होतील, मनातील इच्छा पूर्ण होतील आणि सगळं मनासारखं होईल. अत्यंत साधा, अत्यंत सोपा उपाय आहे हा, मंगळवारपासून करावायचा खास उपाय आहे.
आवर्जून करा. आजचा हा साधा सोपा अत्यंत असणारा उपाय कसा वाटला नक्कीच कमेंट करा.